आदई पाण्याखाली, बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणाचा नागरिकांना फटका, सरपंच ग्रामसेवक फोन करून देखील गैरहजर. आदई गाव पहिल्याच झालेल्या मुसळधार पावसात पाण्याखाली गेलेले आहे. आदई गावात अनेक इमारतींची कामे सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याचा फटका नागरिकांना बसत आहे. रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. एवढे असून सुद्धा लोकप्रतिनिधी व प्रशासन झोपा काढत आहेत. पावसाळा सुरुवात झाल्यापासून काल रात्रीपासून पावसाने जोर धरला आहे. पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर साचलेले पाणी पंपाच्या मदतीने कमी करण्याचा प्रयत्नही होताना दिसत नाही. एकंदर हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक असणार हे निश्चित. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.